आजची चर्चा सुरू करूया एका अशा विषयावर जिथे व्यापार, राजकारण आणि आंतरराष्ट्रीय संबंध सगळे एकत्र येतात.
हं. आणि हा विषय असा आहे की तो एका छोट्याशा वाणिज्यिक वादातून सुरू होतो आणि त्याचे एका मोठ्या आंतरराष्ट्रीय वादळात रूपांतर होतं.
बरोबर. विषय आहे अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची धोरणं आणि त्याचा त्यांच्या मित्र देशांवर, विशेषतः कॅनडा आणि युरोपवर काय परिणाम होतोय.
हो, आणि या चर्चेतून आपण हे समजून घेणार आहोत की ट्रम्प यांच्या अमेरिका फर्स्ट धोरणामुळे जुनी मैत्री आणि विश्वासावर म्हणजे काय परिणाम होत आहे.
चला तर मग या सगळ्या घडामोडींचा सखोल आढावा घेऊया. तर अ, या प्रकरणाची सुरुवात कुठून होते?
या वादळाची ठिणगी पडते एका अमेरिकन कंपनीपासून, गल्फस्ट्रीम एरोस्पेस. ही कंपनी जेट विमानं बनवते.
ओके.
आणि झालं असं की कॅनडाने त्यांच्या काही विमानांना सर्टिफिकेशन म्हणजे प्रमाणपत्र द्यायला नकार दिला.
अच्छा, म्हणजे ही एक तांत्रिक किंवा नियमांची गोष्ट होती, पण यावर डोनाल्ड ट्रम्प यांची जी प्रतिक्रिया होती
ती खूपच आक्रमक होती.
हो.
त्यांच्यासाठी हा नियम किंवा तंत्रज्ञानाचा मुद्दा नव्हताच. त्यांनी थेट धमकी दिली.
काय म्हणाले ते?
त्यांनी सरळ सांगितलं की जर कॅनडाने गल्फस्ट्रीमच्या विमानांना प्रमाणपत्र दिलं नाही तर अमेरिका कॅनडाच्या बॉम्बार्डियर कंपनीच्या विमानांना प्रमाणपत्र देणार नाही.
इतकंच नाही, त्यांनी टॅरिफचा मुद्दा पण उचलला होता, नाही का?
अगदी. त्यांनी कॅनडावर पन्नास टक्के टॅरिफ लावण्याची घोषणा केली आणि या एका प्रतिक्रियेतून त्यांची मूळ विचारसरणी दिसते.
कोणती विचारसरणी?
तीच जी त्यांच्या अनेक मुलाखतीमधून समोर आली आहे की संपूर्ण जग अमेरिकेचा फायदा उचलत आहे.
आणि अमेरिकेशिवाय हे देश कोसळून पडतील, ही त्यांची जुनी भूमिका आहे.
बरोबर, हीच भूमिका त्यांच्या प्रत्येक धोरणात दिसते.
आणि साहजिकच ट्रम्प यांच्या या भूमिकेवर युरोपमधून एक मोठी प्रतिक्रिया आली असणार.
हो, आणि ती खूप तीव्र होती. डेन्मार्कचे एक खासदार आहेत रास्मस जारलोव. त्यांनी एक महत्वाचं विधान केलं आहे.
काय म्हणाले ते?
जारलोव यांचं म्हणणं आहे की युरोपीय देशांनी अमेरिकन वस्तू, सेवा आणि एकूणच अमेरिकन प्रभाव आपल्या जीवनातून अम, जितका शक्य होईल तितका काढून टाकावा.
इतकी टोकाची भूमिका?
हो, कारण त्यांचं म्हणणं आहे की ट्रम्प कोणत्याही प्रक्रियेला म्हणजे प्रोसेसला महत्त्व देत नाहीत, त्यांना तात्काळ निकाल हवा असतो.
याचं काही उदाहरण आहे का आपल्याकडे?
हो, दक्षिण कोरियाचं उदाहरण अगदी चपखल बसतं. जेव्हा दक्षिण कोरियाला त्यांच्या लोकशाही प्रक्रियेनुसार एका कराराला अंतिम रूप द्यायला वेळ लावत होता,
तेव्हा ट्रम्प अधीर झाले.
अगदी. त्यांनी थेट टॅरिफ लावण्याची धमकी दिली. त्यांना हे समजत नाही की लोकशाहीमध्ये वेळ लागतोच.
बरोबर. भारत आणि युरोपियन युनियनमधला करार पूर्ण व्हायला एक वर्षापेक्षा जास्त वेळ लागेल कारण या मोठ्या करारांमध्ये ही प्रक्रिया आवश्यक असते.
आणि जारलो यांनी त्यांच्या कार्यशैलीबद्दलही टीका केली आहे. ते सांगतात की ट्रम्प यांनी अशा लोकांना सोबत ठेवलं आहे जे केवळ त्यांचं गुणगान गातात.
म्हणजे पूर्वी असं नव्हतं.
नाही, त्यांच्या पहिल्या कार्यकाळात काही व्यावसायिक लोक होते जे त्यांना चुकीच्या गोष्टींबद्दल सल्ला द्यायचे, पण आता तसं राहिलेलं नाही.
आता काय परिस्थिती आहे?
आता त्यांच्या मीटिंगमध्ये दरबारी चापलुसी चालते असं म्हटलं जातंय, म्हणजे फक्त स्तुती.
हे तर खूपच धोकादायक आहे. म्हणजे निर्णय एका इको चेंबरमध्ये घेतले जातात.
बरोबर. आणि याचं सर्वात उत्तम उदाहरण म्हणजे एफ थर्टी फाय लढाऊ विमानांचा पेच.
हो, ज्याबद्दल जार्लोव यांनी युरोपीय देशांना एक सल्ला दिला आहे.
हो, त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की अमेरिकेकडून एफ थर्टी फाय लढाऊ विमानं खरेदी करू नका. ते तर असंही म्हणाले की आम्ही ते विमान खरेदी करून चूक केलीय.
पण एफ थर्टी फाय तर जगातलं सगळ्यात अत्याधुनिक विमान मानलं जातं. मग तरी ते असं का म्हणत आहेत?
यामागे एक मोठी भीती आहे, ज्याला आपण एक प्रकारे किल स्विच म्हणू शकतो.
किल स्विच म्हणजे अमेरिका कुठेतरी बटन दाबून विमान पाडू शकते?
नाही नाही, तसं नाही. त्याचा अर्थ त्यापेक्षा जास्त गंभीर आहे. एफ थर्टी फाय सारखं अत्याधुनिक विमान पूर्णपणे अमेरिकन तंत्रज्ञानावर अवलंबून आहे.
म्हणजे त्याचे सुटे भाग, सॉफ्टवेअर अपडेट्स.
हे सगळं अमेरिकेच्या हातात आहे.
अच्छा, म्हणजे जर एखाद्या देशाने अमेरिकेचं ऐकलं नाही,
तर ट्रम्प सुटे भाग आणि तांत्रिक मदत थांबवू शकतात.
आणि मग अब्जावधी डॉलर्स खर्च करून घेतलेली ही विमानं जमिनीवरच उभी राहतील?
अगदी. यालाच एक प्रकारची खंडणी म्हणजे एक्स्टॉर्शन असं संबोधलं जात आहे.
ही खूपच गंभीर गोष्ट आहे. पण या धोरणांवर त्यांच्याच रिपब्लिकन पक्षातून काही टीका होत नाही का?
होते ना, आणि हीच गोष्ट खूप महत्वाची आहे. डॉन बेकन नावाच्या एका खासदाराने मार्मिक टिप्पणी केली आहे.
काय म्हणाले ते?
बेकन यांचं म्हणणं आहे की आम्ही आमच्या मित्र देशांशी ब्रास नकल्स घालून वागतो.
म्हणजे?
हातात घालून मारण्याचे शस्त्र.
हो, पण शी जिनपिंग आणि व्लादिमीर पुतीन यांसारख्या शत्रूंशी वेल्वेट ग्लोव्ज म्हणजे मखमली हातमोजे घालून चर्चा करतो. वा, म्हणजे मित्रांशी कठोर आणि शत्रूंशी मवाळ. ही तर पक्षांतर्गत होणारी खूप मोठी टीका आहे.
हो, आणि यातून हेच दिसतंय की अमेरिका मित्रांशी कठोर आणि शत्रूंशी मवाळ वागत आहे, अशी टीका त्यांच्याच पक्षातून होतीये.
या सगळ्या धोरणांचा परिणाम फक्त युरोप किंवा कॅनडापुरता मर्यादित आहे की?
नाही, आपल्याकडे असलेल्या माहितीनुसार याचा परिणाम भारतावरही होत असल्याचा दावा केला गेला आहे.
तो कसा?
स्रोतामध्ये असा उल्लेख आहे की भारताने पैसे देऊनही अमेरिका काही वस्तूंचा पुरवठा करत नाहीये.
आणि यामागे कारण काय दिलं जातंय?
यामागे युक्रेन युद्धात भारताने अमेरिकेची बाजू न घेतल्याचा कारण दिलं जातंय. म्हणजे तुम्ही आमचं ऐकणार नसाल तर आम्हीही आमची वचनं पाळणार नाही.
म्हणजे पुन्हा तोच मुद्दा, अवलंबित्वाला शस्त्र म्हणून वापरणं.
बरोबर. यातून एकच निष्कर्ष निघतो की अमेरिकेवर पूर्णपणे विश्वास ठेवता येणार नाही, कारण ते कधीही आपली भूमिका बदलू शकतात.
तर आजच्या या चर्चेतून हे अगदी स्पष्ट होतंय की कॅनडासोबतच्या एका छोट्या व्यापारी वादातून अमेरिकेच्या परराष्ट्र धोरणातला एक मोठा नमुना समोर आलाय.
हो, आणि यामुळे अमेरिकेचे पारंपरिक मित्रदेश त्यांच्यावरील अवलंबित्व कमी करण्याचा गंभीरपणे विचार करत आहेत.
यात केवळ टॅरिफचा मुद्दा नाहीये.
नाहीच. त्यापेक्षा एफ थर्टी फाईव्ह सारख्या प्रकरणांवरून सामरिक अवलंबित्व म्हणजे स्ट्रॅटेजिक डिपेंडन्सी कसं एक शस्त्र म्हणून वापरलं जाऊ शकतं, ही भीती जास्त महत्वाची आहे.
आणि यामुळे आंतरराष्ट्रीय संबंधांची पुन्हा एकदा नव्याने आखणी केली जात आहे असं म्हणायला हरकत नाही.
अगदी. आणि याच सगळ्या पार्श्वभूमीवर ऐकणाऱ्यांसाठी एक विचार करण्यासारखा प्रश्न निर्माण होतो.
कोणता?
जेव्हा अनेक दशकांपासूनचे मित्रदेश एकमेकांवर विश्वास ठेवण्याऐवजी एकमेकांना एक लिव्हरेज किंवा दबाव टाकण्याचं साधन म्हणून पाहू लागतात, तेव्हा जागतिक स्थिरतेचं नेमकं काय होतं?